नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे, पुण्यातून स्वागत आहे. सध्या ह्या जामदानीचा एवढा ट्रेंड चालू आहे मार्केटमध्ये आणि प्रॉपर हँडलूम सिल्क असणार आहे ही साडी. सगळ्यांना हवी आहे बघा. ह्याच्यात कलर्स, डिझाईन्स आपले ते एवढ्या भरपूर आलेले आहेत, कारण मार्केट जाम करून टाकलं म्हणलं तरी चालतं ह्या साडींनी. इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब ह्या सगळ्यावरती ह्या साडीनं सगळं मार्केट जाम करून टाकले, कारण हँडलूम सिल्क असणार आहे हे साडीचं. हँडलूम म्हणजे हँडलूम, काहीच विषय नाही आहे. हे बघा, ही पदराची डिझाईन तुम्हाला पूर्ण हँडलूमची असणार आहे. तुम्हाला साडीचा पॅटर्न दाखवतो, कारण सगळ्याच्या परिचयाचे आहे, मी जास्त सांगायची गरज नाही या साडीमध्ये. हँडलूमचं आहे हे. हे बघा, हे हँडलूम म्हणजे तुम्हाला पॉवरलूम असं वगैरे विषय नाही आहे. ज्यांना क्वालिटी घ्यायची आणि जामदानी प्युअर हँडलूम हवंय तर आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा. ह्याच्यामध्ये भरपूर स्टॉक, भरपूर डिझाईन, यात व्हरायटी आपण बनवून घेतलेल्या आहेत, कारण हे बनवून घ्यावं लागतं. युनिक कलेक्शन आहे, लाईट वेट साडी असते. आणि ही साडी एक अशी आहे की सध्या इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूब सगळ्याला जाम करून सोडले बघा ह्या साडींनी. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी फास्ट या. यात कलर्स टू मच आलेले आहेत, व्हरायटी टू मच आहे. यात तुम्हाला ही सिक्वेन्स डिझाईन नको असेल तर पूर्ण डिझाईन हवी असेल तर ती पण आपल्या इथं अवेलेबल आहे. एकदा प्रत्यक्षात शॉपला येऊन व्हिजिट करा, कारण हे आपण ऑनलाईन विकत नाहीत. आणि ह्या साडीची रेंजच असते तुम्हाला पाच साडेपाच हजाराच्या पुढे ते दहा बारा हजाराच्या आसपास. हे असं कलेक्शन आहे. एक अंदाज दिला की परत प्राईस प्राईस म्हणून विचारू नका. त्यांना हवे त्यांनी फास्ट या. मस्त स्टॉक आलाय, कलेक्शन आहे आणि सध्या ट्रेंड आहे ह्या साडीचा. त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की फॉलो करून ठेवा. आणि ज्यांना घ्यायची आणि तुम्हाला माहिती आहे की यांना घ्यायची तर त्यांच्यापर्यंत हा रील शंभर टक्के नाही, एक हजार टक्के शेअर करायचा आहे, कारण कलेक्शन आहे युनिक. लाईट वेट साडी असते, अंगावर आहे का नाही असंच कळत नाही, असं कलेक्शन आहे. आणि दिवसभर घाला असं लाईट वेट, ही असं समाधान. आणि हे समाधान घ्यायचं असेल तर प्रत्यक्षात येऊन बघायचं क्वालिटी वगैरे, ते समाधान आहे, ना की ऑनलाईन घ्यायचं. त्याच्यामुळे नक्की व्हिजिट करा शॉपला.